सर्वांना, सर्व सोलापूरकरांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये विकास यावा, सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटावं, सोलापूरच्या जनतेचा त्या ठिकाणी विकास व्हावा, इथं विमानतळ सुरू व्हावं, इथं रोज पाणी यावं, इथल्या औद्योगिकरण वाढावं आणि सोलापूरमधला युवक हा सोलापूरमध्ये काम भेटलं पाहिजे, म्हणून मी येत्या काळामध्ये काम करेल. त्यामुळे सोलापूरकरांना भविष्याच्या विकास वाटांच्या मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
सर, अजून देखील प्रणिती शिंदे यांचा टीकास्त्र सुरू आहे. ते गेल्या 10 वर्षाचा
मोदीजी, मोदीजी आणि मोदीजी, नरेंद्र मोदीजी यांच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही बोलू. सोलापूरमध्ये विकास आला पाहिजे, सोलापूरच्या जनतेचा विकास झाला पाहिजे, सोलापूरमध्ये पाणी आलं पाहिजे, सोलापूरमध्ये विमानतळ झालं पाहिजे. या विषयाला सोडून मी कुठल्याही विषयाला बोलणार नाही. आपल्याला पत्रकारांना विनंती करतो, मी विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. विकास हाच आमचा अजेंडा आहे. मोदीजींनी मागच्या 10 वर्षात जी विकासाची गंगा आणली, त्या विकासाच्या मुद्द्याला सोडून मी कुठल्याही विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देणार नाही. कारण मला माझ्या सोलापूरमधल्या युवकांच्या हाताला काम द्यायचं आहे, मला त्या ठिकाणी विमानतळ सुरू करायचं आहे, मला इथं IT companies आणायच्यात, मला त्या ठिकाणी MIDCचं एक्सपान्शन करायचं आहे. सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्येच काम भेटलं पाहिजे. या मुद्द्याला सोडून मी विरोधकांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देणार नाही. फक्त विकास, विकास आणि विकास.
सर, दक्षिणमध्ये त्यांनी म्हणजे ते महाविकास आघाडी ठिकठिकाणी आपली बाजू मजबूत करत आहे. दक्षिणमधले दिलीप माने माजी आमदार हे महाविकास आघाडीला सपोर्ट करत आहेत आणि आता माजी आमदार नरसय्या आडम देखील यांनी देखील सपोर्ट केलेला आहे. तर याच्याकडे
कुणीही कुठेही जाऊ द्या, मोदीजींनी जो 10 वर्षामध्ये विकास केला आहे, या सोलापूरमध्ये विकासाची गंगा आणली, इथले रस्ते केले, विमानतळ अंतिम टप्प्यात आहे, भविष्यात IT park येणार आहे, देशामध्ये मोदीजी येणार आहेत. कुणीही कुठं गेलं तर पूर्ण ताकदीने जनता आमच्यासोबत आहे. दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीचा गड आहे. मागच्या 2-3 टर्मपासून भारतीय जनता पार्टीचे आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे विकास आणलेले आहेत. एका एका गावामध्ये 2-2, 5-5 कोटीचा निधी बापूंनी त्या ठिकाणी भाजपाच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये तिथं दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाचं उत्तर विकास आहे, फक्त आणि फक्त विकास. इथली जनता भारतीय जनता पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आज गुढीपाडवा आहे, हिंदूंचा उत्सव आहे. त्यामुळे इथले हिंदू, इथली जनता त्या ठिकाणी हिंदूंना दहशतवादी म्हणणाऱ्यांना त्या ठिकाणी येत्या 7 तारखेला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
काल मराठा समाजाने पण विरोध केला म्हणून एक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत वडाळ्याला, तर काय त्याचं नेमकं?
समाजाच्या भावना आहे, मी समाजाच्या भावनेचा सन्मान करतो आणि समाजाने त्या ठिकाणी मला मागणी केलेली आहे की भविष्यामध्ये मराठा समाजाच्या प्रश्नासाठी आपण बोलावं. मी त्यांना वचन दिलं आहे की मी भविष्यामध्ये मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलेल. मराठा समाजासाठी विधानसभेत बोललेलो मी आमदार आहे, मी मराठा समाजासाठी आंदोलनं केलेला आमदार आहे. त्याच्यामुळे समाजाला सगळं माहीत आहे. समोरचे लोक जे कोण आहेत ह्यांनी कधीही मराठा समाजाबद्दल बोलले नाही. समाज पूर्ण ताकदीने माझ्यासोबत आहे, एका शेतकऱ्याच्या मुलासोबत पूर्ण ताकदीने समाज आहे. धन्यवाद.